गाडी भरायला लागेल ते सुधीर.
ज्या लोक पात्र होते मोबदल्यासाठी सगळ्यांनी आम्ही मोबदल्यासाठी नोटीस वगैरे दिलेली होती. आज स्पॉटवर पण जवळपास दीड कोटीचे चेक वगैरे आम्ही डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. तर असा जे इन्फॉर्मेशन आहे की ज्यांना जे अपात्र होते त्यांना मोबदला भेटला नाही, हे खोटं खोटं आहे.
बऱ्याचशा महिलांचा आरोप आहे की आम्हाला मारहाण झाली. काय सांग पोलिसाकडून?
कुठेही मारहाण झाली नाही.
तुवर आसी वाल आसी तापन जवारी का अख्खी तहे काढून तोडून टाकी. आणि आता उडवा तर तथेशी भात आणता आणता ने ते कलो आखर रेसान करून टाकी, पकडून टाकी.
उडवो पण खा.
तर आखर घे सावण करत तर काय कसं करून टाका.
मग तुमचं घर घरूच आमचं काय?
तर माझं घर पण जाय, माझ्या घराचे पैसे नाही मिळत. घर तर आता घरात वय कोणी राहत का नाही, ते राहून नाही तर मग या घरामध्ये राहू, पण ते आमचे जागाचे पैसे नाही, घराचा नाही दिन हमदे, तर काय जागाचे नाही दिन का पैसे ते अलिक एक रुपया ना पैसा ना हमदे मिळील नाही. हम तर काय खांडू ठेवणं काय अख्खा नुकसान करून आयता करी आमदे ते कुठंच जात नाही. या नाही या आटे या या पाडून या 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 मोडून एर करी या या मोडत या मोर मुरथडत धरून पोलीस लेडीज आखा येऊन
अं, पोलीस काय सांगत, पैसे तुमचे मिलीत नाही मिळत, ये माणूस येऊ
पैसे वय हा ते पोल पैसे तुमचे नाही मिळत असा पैसे तर खादने असे पैसे खादने अशी तुम्ही जाय असे सांगत हम.
नाही मिळत.
नासे जात तसे का भादरून धावत ते.
हा
अं, तुम्ही म्हणजे तुम कलेक्ट जण कलेक्ट कैशी अथय राहा, कलेक्ट पिढ्या होऊन
तीन पिढ्या तीन पिढ्यो तीन पिढ्या पाशी आम्ही ना.
आमचे कलेक पिढ्यापाशी आमचे मोठा माझे हो, माझी चिमुड्याची पहिली अशी हो, चिमुड्यावरशी दुमाडावर याव, दुमाडावरशी कोल्हावर याव, कोल्हाचे कलेक पिढी हो आता हम्म केसियो तावर रावजी तावर लक्षी तावर आता लक्षीचं पोस रुदिक कलेक पिढी हो. हा कलेक पिढ्यावरशी आम्ही जागावर राही, आम्ही करू खाव ने, आम्ही जागा करू खाव तैसी तैसी कोणी कोणी येई ना हात कोणी येई ना हात.
जागा करू खाया.
हा रोड निघीन तुम्ही आजी माझी जागा ती तुझी जागा असे सांगा.
एक जण बोला.
नाही आता जर तुम्ही बोला ते हमदे काय आम्ही का जाणते, हमदे ना लागे काय. हम्म
तुम्ही अं, सरकार काय सांगा, सरकार काय तुमचं देमदय पाहिजे, म्हणजे सरकारकडे काय तुम्ही मागणी करा?
हम्म. नुकसान हमदे पाहिजे ना, हम्म नुकसान भरपाई पाहिजे हमदे.
नुक- नुकसान भरपाई.
हम्म.
हम्म. एक पिढी तैसी आम्ही जागा करव ते तैसी तर नाही कोणी आवने तैसी जागावर आणि आता
सीताराम महादू.
तर तुमचे रस्ता मग काय काय गाव म्हणजे जागो गाव घरो गाव का काय काय?
घर ते झाड ने से गाव ते.
ते झाडाचे काय पैसे दिन?
नाही नाही.
खजोरे का झाडाचे ना का जागाचे ना एक रुपयो ना कोण हे दिन.
म्हणजे पैसे दिनूच नाही.
दिनूच नाही.
ने कैसी जागा म्हणजे तुमची कलेक पिढी कैसी करू खाता
पिढी होत
पिढी हो ते आता तीन पिढी हो गा हवे ते.
तैसी करू खाया.
तशी करू खावण्यावर ते बीजाच लोकां जागा बोलाय ते आता हमदे तर काहीच ना दाखवी.
म्हणजे बिसराच्या नावावर सांगत हा
रजपूत आहे खा.
रजपूत आहे काढू खाद पण हमदे ते एक रुपयो पण आता सरखो भाग पण दिन ते सरखो भाग तर तांदे देवा पण मिळलं पाहिजे तासी असा.
सरको भाग म्हणजे तुमची काय इच्छा सरको भाग तरी मिलो पाहिजे म्हणजे अलो कसो जमीन कसा
हा अलो अले कैसा अले पिढ्या पासी आम्ही करत आसी ते आम्ही जागावर आसी ना आथा वडील आथा आमची सासू सासरस गाव सासूची आई गाव तीन तीन पिढी हो चार होन हवे ते तैसी आम्ही जागा कसं ताथा आम्ही डोसले होन ते आमचे आता जागा ना ताथा पोरे घेऊ आम्ही कत जामचे आमचे रह ना आता जागा मग पोरे घेऊ कत जामची एक ते गोहलो ते असो काम ना करे काय ना.
खेती पैसे खात.
कोहला हो कसा
काय काय होन नेमकं काय होन तुमचं?
हा, दोन आंबाचे झाड गाव, एक सादडो ना शेती गाव ने माझे भाऊ दोन भाऊ चिंटू अं, विकल ना आमची शेतीचे पैसे आम्हाला थोडे पण भेटले.
ना सगळं आखो साफ करी
साफ करी आमचे काय पण नाही भेटले आम्हाला पैसे लोक आहे खाले पैसे सापडलेच नाही आम्हाला हवाच पडे. मी मोठी बहीण ना.
हो तो काय होन थई
हा नेमकं पाच कलमी गाव जातो काय नोटीस पण नाही भेटला, काहीच नाही भेटला न काय जा जागा पण हाय दुसऱ्यांच्या नावावर हाय पैसे ते ते पण नाही देत नाही, काढता काढत पण नाही, काय पण नाही. तसं फसून फसून आता जागा रे रेवल करे आता काय भेटतील का नाही भेटतील ते माहीत नाही. आम्हाला पैसे नाही भेटला अं, ते भेटतील तुम्हाला का आम्ही लेवल करून घेणार असं बोलतं काय ते क- कधी भेटणार ते काय माहीत आता. ना पाच कलमी झाड जागा काय दोन दोन कर्ज ना आपण एक कर्ज अलग अलग करले करले
नाही तुमचं आता म्हणजे करू खामदाई जागो आहे घर बांधून जागो घर
नाही घर बांधू पण आमची जागा
काय घर पण बांधा जागा ते आखी आता साईड एकदम तर ताटी पलाट आहे थोडा आहे तिथं करू खाऊ.
तर
हां कत जा हां कत जाणार आम्ही हं जा
असा ते आता कत जायचा कत म्हणजे आता आखो जागो ते गीत
आमचा ते काय पुन्हा बांधू जागा.
पैसे सापडले तर काय घर पण आहे.
हं?
आता झाडाची नोटीस पण आहे, काहीच नाही भेटले.
प्लेट पण आमचं ते.
म्हणजे नोटीस येईनी पण आहे डायरेक्ट.
नाही, इथे पण आहे ना, दुसऱ्याला भेटले आहे, मला तर भेटलीच नाही.
झाड बुडाचे पण
चौकशी पण केली, अथा पण केली, परांताला पण केली, पण नाही भेटत होय तिथे.
सर्वे नंबर
सर्वे नंबर तर दिला पण भेटत नाही होते तिथे.
हम्म फोटो पाडून.
अरे नेमको काय होन?
माझ्या काय नेमकं काय होन, आमची जागा सुपर हायवे मध्ये आहे, ते हमदे पैसे दिने नाही. पैसे ज्या खातेदारांदोपी ना आम्ही वही वाटवाले तर हमदे पैसे नाही दिन, त्याच्याने आम्ही थांबवून अशी काम नाही करत दिन. पण आज ये समय असं होन काय भात झोडणीचो टाईम याव ने एकदाच आज येवचे उद्या येवचे करून एकदाच याव अचानक मा, आणि अचानक मा याव ने आमचे महात्मा जे आहे आमचो नवरा आहे तर आहे तर पहिलेच घ्या आहे तर पहिलेच पोलीस घेत धरून घेऊन घ्या आणि आम्ही भात झोडणार असे ते अथेच भात नसं असे ते भात ने असं आखे दाणे नसे थंयच असे दाणे घरा घेऊन जाताना एकलंच अथैशी तथैच आमचं तथैश अथै आमचं एकला देच नेता नाही या.
न अजून पुढे काय होन म्हणजे भात नेम ते आखो आटे काय अशी तुम्ही सांगत अशी ते काय नेमको म्हणजे?
काय होन तथैशी जे आम्ही नागत असे काय ते जेसीबी हात नाही तर ते रोड आहे ते बोरमलच्या हदीवर तथे आखे आणून ठेवण्याशी मोटर ने जे काय जेसीबी ने असे ते विचार करत असे ते याव ते याव ते याव करता करता आखे याव याव आखे असं करी आमचं ज्वारी तुरी ने आखो साफ करत करत आणि ना आमचं भात पण चेपून तसे घेऊन गेले ने.
तुम्हाला मदत केली का कोणी भात वगैरे करण्यासाठी?
हा भात नेऊन मदत करे ना मग एक जणांना आवाज देत नाही का या काढू लागा घेऊ पडो लागा तसे करून एक दुसऱ्याच्या मागे या. शेवटी कोणी नाही अशी नाही तर आता पोलीसवाले अशी तांदा में जाहून सांगी काय म्हणजे माझं मदत कर असा दुसरे काही नाही मदत करू सका तर ये दाणे करून येऊन माझं मदत लागा आमच्या घराला लगन नेमदे. पण ते पण आहे अख्ख्या तिथे पोलीसवाले बहना अशी म्हणजे लेडीज अशी जेंट्स अशी पोलीस टाके घ्या. शेवटी ते तथशी पळून तसं दुसरं जेंट्स पोलीस असे ने ताचे जाऊन मांडी घालून असं करून मग पाया पडून असं करून सांगितलं तसे साखे पोलीस पळून घ्या. मग सांगाय का तू घाबरास ना की आम्ही पोलीस तुमचे हारी आहोसा. मी सांगितलं का तुम्ही पोलीस खा आमचे हारी म्हणजे अली आमचे हारी तुम्ही एक से करी अत्याचार होन तरी तुम्ही आमच्या हारी उभे नाहारीन तुमची पण गरज ना आता आमवर पोलिसावरशी पण आमचा विश्वास उठू घ्यावसा तुमचा अलिक पण मदत नाही करा असं सांगितलं.
तुमची जमीन हायवेत गेली, तुम्हाला त्याचा मोबदला वगैरे भेटला काय नाही?
मोबदला काहीच नाही. खातेदारांना पैसे काढले आणि आमचे आम्ही वहिवाटवाले तसेच राहून गेले.
ने जे ज्यांचे ज्याही पैसे काढणे ने त्याच्या घरा पैसे मागवून आम्ही सांगत जाणे की जे काही येतं वाटू नये असं सांगत जाणे, तर उलटा काही हमवर केस टाकणे, ज्याही पैसे काढणे काही म्हणजे जे खातेदार आहेत ना काही हमवरच केस टाकणे काय म्हणजे आमच्या घरा येऊन आमच्या मारपीट करून घ्या असं.
तुमच्याकडे तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची सरकारकडे हेच मागणी आहे, हीच मागणी आहे काय म्हणजे आमचे जे नुकसान होतं ना ते आमचं भरपाई पाहिजे. हां.
माझं नाव माझं नाव मंजी श्यामजी बोबा, अं, राहणार कोचाई, जुनावारपाडा, अं, जुनावारपाडा, तालुका तालुका तलासरी, जिल्हा जिल्हा पालघर येथे मी स्थानिक आदिवासी आहे. मी आमच्या इथे आहे ना देव होते आपले, म्हणजे वीर वीर चेडे देव होते. त्यांना सांगितलं काय तुम्ही थांबा, हे देवाना चेडाना आपण याचे काहीतरी देवदिवट करून नंतर काढू. तर पण ते ऐकत नाही. ते बुलडोजरवाल्यांना म्हणजे अहमदाबाद बडोदरा सुपर हायवेवाले आणि आ, इथे काय जागाचे सोल झालेलं नव्हतं, तर मग काय करतील नाही करतील असं झालेलं. तर काही ठिकाणी सोल झालेलं होतं, तर काही सर्वे नंबरचे तिथे करतील इथे नाही करतील असं होतं. ते ते चेडे बेडे होते ना, हे अ, चे- चेडे होते ना, आपण वीर चेडे चेडे होते. आमचे आजोबा होते, आमचे म्हणजे वडील होते वडील होते आमचे काका, मोठे बापा, असे ते वीर चेडे होते, जुने चेडे म्हणजे आदिवासी.
कोणी काढले?
अ, ते बुलडोजरवाले होते ना डी सी पी, त्यांनी काढून अ, टाकले, बाहेर टाकले त्यांनी.
कोणी काढले कोणी? हाताने काढले का जेसीबीने?
डी सी पीने काढले त्यांनी. सांगितले तरी ते तो ऐकला नाही तो. त्यांनी काढून अ, तिथे साईडला टाकून दिले त्यांनी.
तुमची काय मागणी आहे?
आमची काय मागणी, ह्याचे काहीतरी ह्याच्या आम्हाला खर्च पाहिजे, आम्हाला खर्च लागेल, कितीतरी खर्च लागेल. आता सगळं काहीतरी इथे अ, जागरण करावं लागेल देवाचं ने, असं करून ते सगळे गावकरी लोकांना, अ, भगत लोक यांना बोलवायला लागेल, तेव्हा याचं क- होतं निर्णय होतो. कमसे कम किती खर्च ब- पन्नास हजार पण होऊ शकतो. ने एवढीच मी स- सांगतो की आदिवासी संघटना आहे, संघटना अ, असे आपल्याला करतात, असं करून आपल्याला काहीतरी म- मदत करा, सहकार्य करा. मी माझे आदिवासी लोक संघटना मी असे कलकलीत विनंती करतो की आपले काय स- सांगणे ऐकतात नाही. आपले जे होते ना म्हणजे चेडे होते काय ते सगळे काढून टाकले. आता ते बुलेट रिझर्ववाले आता आदिवासी संघटना जे असेल ना आपलं ते मदत करा. कलकलीत मी विनंती करतो की आपले काहीच ऐकायला तयार नाही. आदिवासीचे आपण अ, धोरण धरून राहिलेले काय ते फायद्यात नाही.
मी माझं नाव मंजी श्यामजी बोबा, मुक्काम कोचाई जुनावारपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर येथील स्थानिक मी राहणारा. इथे मी माझं तिथे सहासष्ट सदोतीसमध्ये माझी जागा जमीन आहे. मी कब्जेदार आहे. वहिवाट वहिवाट आहे वहिवाट आहे ना. कमसे कम विवरणपत्रामध्ये सगळं आहे. अठरा गुंठे आहे, अठरा गुंठे आहे. ते ते त्याचे जागाचे पैसे उचलले पण नाही, दिले पण नाही त्याला. सातबाऱ्यावाला नाही उगेच असे त्यांना पण नाही विचारपूस केला नाही. डायरेक्ट ते पैसे डायरेक्ट त्यांनी इथे काच काम चालू केलं. तर माझ्या इथे कुपीन नलिका बोरवेल आहे आणि पाण्याची टाकी पण आहे इथे, तरी पण याचे पैसे माझे म्हणजे सोडले पण नाही. म्हणजे असा आदिवासी मी आहे मी, तरी पण कोणाचे काय ते ऐकलं नाही. जागा म्हणजे ज जमिनीचे पण आहे ना, अजून झाडाचे पण आहे पैसे दिले अजून. किती झाड आहे, कमसे कम दीडशे दोनशे झाड आहे माझे, खजोरी नसे तसे. हां.
पण तुमची जी स्वतःची आहे त्याच्या पण भेटलं नाही.
स्वतःचे त्याचे पण आहे, ही स्वतःच्या नावावर.
तुमचं नाव सांगायचं आई.
हा, कमू कमू माझी वरठा.
तुम काय झालं आज इथं हे पूर्ण जेसीबी वगैरे लावले काय झालं?
हे ते जसे बी आले ते अख्खे एकशे रेवल कर
तुम्हाला याचा मोबदला वगैरे भेटला?
नाही मुंह बदला आमते काहीच मिलीन नाही. साईडचा आहे पैसे का नाही, सरपंचने सात दिन नाही, कोणी सरपंचने नाही दिन, कोणी सदस्य आहे नाही, कोणी पण आहे आमते सातच नाही दिन. का आहे साईडचा आहे के पैसे खात का आम्ही then असं सांगितलं आमते दिन पण आहे. आमदारा सिंग आम्ही चार ना पाच फेरी आमदार सिंग आता आमदार पण काय दे असं करून आमदार पण आहे आमदे दिन. काय कोणीच सपोर्ट नाही दिन आमदे. आता घर बांधवले पण आमची थोडीशी जागा आहे तर घर बांधी, आमदे कोणीच पैसे नाही दिन. आम्ही आता जामचे करतात हा अली कुछ जागा आमची हम
तुम्हाला आता दुसरी घर बांधण्यासाठी वगैरे जागा आहे का?
नाही, ती थोडी आहे, अशी थोडी आहे तर ते घर झोपडं बांधू रे ना. आता काय घराचे पैसे मिळीन, बाकीचे पैसेच नाही. नाही बाकीचे नाही ते पैसे दिन जागाचे. आता ही नावावर आहे थोडी घणी नावावर आहे ना, त्याचे पण अजून पैसे दिन आमदे.
तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता या मीडियाच्या माध्यमातून?
ते काय सरकार सांगी का आमदा थोडं घण पण देमचे का ना ते मग दे नसा सांगत, पण आमदे दिनूच नाही ना अजून. काय तुमदे मिळणार असं सांगत हो. मग आम्ही आले आमचं वडील जाय, माझं घरवाला हिंडवून जाय, आज तशी पैसे काढाय, काल तशी पैसे काढाय, तशी करू करू आम्ही चार ते पाच वरीस मीटिंग दे हिंडीन, पण आमदे कोणतेच पैसे नाही दिन, नाही दिन. आमची नावावर आहे आची पण नाही दिन ना, ये साईड आहे ना आची पण नाही दिन आमदे पैसे. आखो जागा ते रेवल करी आता आमदे आता देमचो कोण काय मिळहीत पैसे मिळहीत, पण पैसेच नाही मिळीन ना. आता रेवल करी आता कच्चे पैसे कोण दे आमदे.
आता आमने कोणीच नाही देत. आता आम्ही कत जाऊ रहंद. आता आमचे दोन, आता दोन पोयरे आहात, दोन पोसे आहात, ताचे दो दोन तीन असे आमचा अख्खा परिवार दहा दहा माणूस आम्ही कत जाऊचे आता असा दहा माणूस घेऊन का जाऊ ना खाणारच आखे. आता आम्ही ती आली कमाई करत आम्ही जगत अशी आम्हा काय आमदे अशी अशी जागा अशी तर आम्ही बंद बंद अशी करून घरवाला अशी तो काय आम्ही ही सुधारणी करणी आम्ही पण ही सुधारणी करणी आमदे सासू सासराने नावार घेऊन राहणे जागा पण बांध बंद अशी पण नाही करू आमदे द्यायनी पण ही आम्ही खुद आम्ही करू राहणे जागा ले झाड बुड आम्ही वाढवणे असे मोठे आता.
मुख्यमंत्रीची लाडकी बहीण म्हणून तुम्ही मुख्यमंत्रीला काय संदेश द्याल? मुख्यमंत्रीला काय सांगाल? काय सांगाल मुख्यमंत्रीला काय सांगाल? जे तुझ्यावर जो अन्याय झाला त्याच्यावर मुख्यमंत्रीला काय संदेश देशील, म्हणजे काय निरोप देशील? एक त्याची बहीण म्हणून काय निरोप देशील?
काय दे काय निरप देईन तांदे हमदे तर मांदे आता काय तोच ना समजाय तो सांगून दे.
माझं नाव मुकेश संगर कडू. आज अ, प्रांत साहेब आणि पोलीस फोर्स घेऊन प्रांतने घेऊन आलेले आणि सगळं आमचं झाडं बाडं सगळं तोडून टाकलं आणि आम्हाला मारहाण करायला ना मोबाईल बोबाईल सगळं तोडून टाकलं आणि दोन तीन माणसाला अटक केले आहेत. आता आम्ही
मारहाण कोणी केली तुम्ही?
पोलिसांनी लाठीचार्ज केली. हा.
तुम्हाला जमिनीची भरपाई वगैरे भेटली का?
नाही भेटली.
नाही भेटली. किती लोक आहेत असे?
आहेत अ, कुटुंब आहेत आमचे पंधरा चौदा असे असेल.
शासनाला काय सांगू इच्छा काय तुमची?
शासनाला अशी विनंती आहे की आम्हाला मोबदला भेटायला पाहिजे.
मित्रांनो, खूप दुःखदायक ही घटना आहे. जी घटना धानिवरीमध्ये झालेली, पालघर जिल्ह्यातील धानिवरी या गावामध्ये झालेली, तीच घटना पुन्हा एकदा कोचाई जुना आवारपाडा कोचाई बोरमलच्या बॉर्डरवरती होताना आपल्याला दिसून येते. विविध व्यक्तींची, बाईंची आपण बाईट्स घेतल्या आणि नेमका काय प्रकार झाला ते आपल्याला या बाईट्समधून सम काय झालं नेमकं ते समजलंच असेल. पण कुठेतरी या आदिवासी गोरगरीब जनतेवर मोठ्या प्रमाणात अन्याय होताना दिसून येतोय आणि कुठेतरी प्रशासनाने अशा गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि या गोरगरीब जनतेला न्याय दिला पाहिजे. सरकार सांगतो की आम्ही गोरगरीब जनतेचा, गरिबांचा सरकार, सामान्य माणसाचं सरकार, आणि हे सर्व करताना ते सामान्य माणसाला विचारात का घेत नाही किंवा त्यांचे म्हणणं का ऐकून घेत नाही, त्यांना जो मोबदला भेटला पाहिजे तो का दिला जात नाही, हाही एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि सध्या तुम्ही पाहत असाल चारही बाजूनी हजारो अशा मशिनरी लावून पूर्ण सपाटीकरण सुरू आहे. पूर्ण लेवल चालू आहे. झाडं झुडपं घरं जी काही मध्यस्थ येत आहेत त्या सर्व गोष्टींना दूर करत आहेत, पूर्ण जागा उखलून टाकत आहेत. अशी भयावह परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.